तर तुम्ही आमच्यासमोर एकदा लढा, ते एकदा काय व्हायची ते कुस्ती होऊन जाऊ द्या.
आमचा पैलवान तयार आहे, आम्ही कुस्ती खेळायला तयार आहेत.
लोकसभा निवडणुकांच्या आधी karjat खालापूर तालुक्यातलं राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. शिवसेना शिंदे गट आणि rashtravadi congress यांच्यातील राजकीय संघर्ष दिवसेंदिवस वाढत होता आणि त्यात नेते एकमेकांना भिडत होते. सुधाकर घारे यांच्यावर टीका करत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी हल्लाबोल केला होता. लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यामुळे आणि महायुती असल्यामुळे मधल्या काळात हा संघर्ष थोडा थंडावला होता. पण लोकसभा निवडणुका संपल्या संपल्या सुधाकर घारे यांनी राष्ट्रवादीच्या सर्वसाधारण सभेतून विधानसभेसाठी तयार असल्याची गर्जना केली आणि शिवसेना शिंदे गटाचे संतोष भोईर यांच्यावर पलटवार केल्यानं पुन्हा एकदा शिवसेना विरुद्ध rashtravadi हा संघर्ष वाढत जाण्याची चिन्ह आहेत.
पण आमचेच आता या ठिकाणी आमदार जे आहेत ते तुम्हाला भावी होऊनच देणार नाहीत की तुम्ही भावी अपेक्षा ठेवूनच नका. हे आमदार आहेत, हे 25 वर्ष यांना कोण हलवू शकत नाही, कारण त्यांच्याकडे कार्यकर्त्यांची, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची, हिंमतवान कार्यकर्त्यांची एक मोठी मौज आहे. आमदार आमचे सूर्यासारखे, आमच्या आमदारांवरती तुम्ही थुंकण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर तुम्ही तुमचा भस्म त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. तर तटकरे साहेबांच्यावरती मार्मिक टीका झाल्यानंतर जसे तडफडून तडफडून जागे झाले, परंतु छोट्या छोट्या गोष्टीवरून जर आमदारांच्यावरती टीका करणार असतील आणि आमदारांच्यावरती भाषणं ठोकून शाबासकी मिळण्यासाठी प्रयत्न करत असतील तर शिवसेना सुद्धा त्याच पद्धतीने त्यांना ठोशाला ठोसा देईल. सुधाकर भाऊंना जर आमदारकीची घाई झाली असेल, महायुती असून सुद्धा तुम्हाला जर एवढीच घाई असेल तर तुम्ही लढा महेंद्र थोरवेंच्या समोर. कोण कोणाला पायाखाली चिरडते हत्तीच्या ते थोड्याच कालावधी समजेल. फक्त हिंमत असेल तर तुम्ही लढून दाखवा. तर तुम्ही आमच्यासमोर एकदा लढा, ते एकदा काय व्हायची ते कुस्ती होऊन जाऊ द्या.
आमचा पैलवान तयार आहे, आम्ही कुस्ती खेळायला तयार आहेत. ज्या माणसाने आपल्याला सांगितलं असेल 2017मध्ये अशीच त्यांनी कुस्ती लावली होती आणि त्या कुस्तीमध्ये चितपट करण्याचं काम जिल्हा परिषदेमध्ये आपण सर्वांच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. आणि आपण आपला पैलवान पण तुमच्या सर्वांच्या माध्यमातून, सर्वांच्या ताकदीने, सर्वांच्या हिमतीने आपला पैलवान कधीही त्यांच्यासोबत कुस्ती खेळायला तयार आहे, ही माझी बातमी त्यांच्यापर्यंत आज जायला गरज आहे. कारण
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.